निर्णय घेतलेला आहे. 200 रुपयामध्ये एका परिवारातील सर्व शेतकऱ्यांची शेतीची वाटणी करून द्यायची. 200 रुपये पोटहिस्सा. ह्या पोटहिस्साला मोजण्याकरता खूप मोठा पैसा द्यावा लागत होता, म्हणून शेतकरी भावाभावामध्ये भांडणं सुरू होते. आता पोटहिस्सा मोजता येईल आणि लगेचच आता आपण 500 रुपयामध्ये संपूर्ण वाटणी जी शेतकऱ्यांची राहतील, परिवाराची वाटणी म्हणजे भाऊ, बहीण, आई, आई वडील यांना एखादी प्रॉपर्टी वाटायची असेल, शेती वाटायची असेल तर 500 रुपयाच्या मध्ये आम्ही त्याची रजिस्ट्री करून देऊ संपूर्ण शेतीची. संपूर्ण शेतीची जेवढे वाटणी होतील त्या वाटण्याला जवळपास 1 लाख 2 लक्ष खर्च यायचा, म्हणून वाटणी रजिस्टर करायची नाही, साध्या स्टॅम्प पेपरवर वाटणी करायचे आणि त्याचे वाद तयार व्हायचे. पण आता मात्र एक वाटणीपत्र जे 500 रुपयात रजिस्टर होईल, आयुष्यभराचे भावाभावांचे वाद होणार नाही, बहिणीचे वाद होणार नाही, असाही निर्णय महसूल खात्याने घेतला आहे.